हाय हॅलो सर्वांना, World of Radha मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत तिळाची चिक्की. इथं मी घेतलेले आहेत तीळ आणि गूळ. इथे एक एक वाटी मी तीळ आणि गुळाचा वापर केलेला आहे. हे मी इथे गावरान तीळ घेतलेले आहेत. आता आपण तीळ भाजण्यासाठी घेऊया. इथे मी कढईमध्ये आता तीळ घालून घेत आहे. आपल्याला हे तीळ मंद गॅसवरतीच भाजायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी साधारणतः चार ते पाच मिनिटाचा वेळ पुरेसा आहे. तीळ जवळपास भाजून झालेले आहेत. आता मी हे काढून घेत आहे प्लेटमध्ये. तोपर्यंत आपण पोळपाट आणि लाटण्याला तूप लावून घेऊया, जेणेकरून आपली तिळाची चिक्की चिटकणार नाही. आता मी कढईमध्ये तूप घालून घेत आहे, गूळ घालून घेत आहे. आपल्याला हा आता गूळ वितळून त्याचा गोळीबंद पाक करून घ्यायचा आहे. हा पाक आपल्याला मंद गॅसवरतीच होऊ द्यायचा आहे. आता आपला गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. याला सतत हलवायचं आहे. आता आपण चेक करून घेऊया आपला पाक तयार झालेला आहे की नाही ते. आपला पाक इथे आता व्यवस्थित तयार झालेला आहे. गूळ इथे तुटत आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण यामध्ये तीळ ॲड करून घेऊया. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. इथे मी गॅस बंद केलेला आहे. आता आपण हे लाटण्यासाठी घेऊया. हे मी इथं आता पोळपाटावरती काढून घेत आहे. हे गरमच आहे. आता आपल्याला याला लगेच बेलण्याने लाटायचं नाही आहे. मी इथे हे उलथण्यानेच पसरून घेतलेलं आहे. आता आपण लाटू शकतो थोडंसं थंड झाल्यानंतर. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिळाच्या चिक्कीची जाडी ठरवू शकतात. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तुम्ही बघू शकतात काय अगदी खुसखुशीत अशी तिळाची चिक्की इथे रेडी आहे.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.